कडगाव परिसरात घरगुती गणेशाचे पारंपरिक वाद्याच्या गजरासह उत्साहात विसर्जन. काही ठिकाणी ढोल ताशे, लेझिम या पारंपरिक खेळासह तर काही ठिकाणी मृदुंगाचा ठेका, टाळाचा गजर, मुखात नामघोष करत बाप्पाचा निरोप घेण्यात आला. कडगाव तालुका भुदरगड येथील देसाई गल्लीतील घरगुती गणेशाचे अगदी उत्साहात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात ढोलाच्या गजरात बाप्पाला निरोप देण्यात आला. तर तिरवडे येथे परंपरागत सांस्कृतिक वारसा जपत पारंपरिक नृत्य, टाळ, मृदंग व नामाच्या जयघोषात लेझिमच्या तालावर बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. तर नवले येथील घरगुती गणेशाचे विसर्जन अगदी उत्साहात व पारंपरिक पद्धतीने करण्यात आले. यावेळी महिलांनी पारंपरिक गीते गात गणेशाला निरोप दिला. बऱ्याच वर्षापासून चालत आलेल्या परंपरेप्रमाणे बाप्पाची आरती ग्रामस्थांनी एकत्र केलेल्या दही भाताची, गुळ खोबऱ्याची, फळे आणि मोदकांची भेट सर्वांना वाटून उत्साहात गणेश विसर्जन करण्यात आले. बाप्पाच्या विसर्जन सोहळ्यात बाप्पाला निरोप देताना एका लहानग्याचे डोळे पाणावले हे देखील पाहावयास मिळाले. कडगाव परिसरात विविध गावांमध्ये गणेशाचे मोठे उत्साहात आणि जल्लोषात अगदी पारंपरिक पद्धतीने विसर्जन करण्यात आले. Live Maharashtra 9, Kundalik Kamble, Kadgaon.